नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, उरले फक्त 3 दिवस आणि आपल्या खात्यावर हे नेमके पैसे कधी जमा होणार, नोव्हेंबरचा हप्ता नेमका किती जमा होणार, तर या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता नोव्हेंबरचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, अनेक लाभार्थी चिंतातूर झालेले आहे आणि नोव्हेंबरचा हप्ता आमच्या खात्यावर कधी जमा होणार, तर अशा प्रकारच्या रोजच कॉमेंट्स करताना दिसून येतात. लाडक्या बहीण योजनेचे पैसे त्यांच्या खात्यावर जमा झाले, मग निराधार बांधवांचे पैसे का जमा होत नाही? त्याचबरोबर जे दिव्यांग बांधव आहेत ते सुद्धा विचारत आहे की आमचं वाढीव अनुदान आता आचारसंहितेच्या काळात मिळणार का? तर मित्रांनो, या सगळ्या प्रश्नांची पण उत्तरे आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर मित्रांनो, आज 6 नोव्हेंबर आहे आणि आजपासून DBT पैसे वितरणाची जी काही प्रोसेस आहे तर ती सुरू होणार आहे. त्यामुळे साधारणतः 1 ते 2 दिवस यासाठी जाऊ शकतात आणि त्यामुळे मित्रांनो 8 तारखेला काही लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होऊ शकतात. त्याचबरोबर 9 तारखेचा रविवार आलेला आहे. रविवार असल्यामुळे प्रोसेसिंगचं काम होत नाही, त्यामुळे होऊ शकते रविवारी पैसे जमा होऊ शकणार नाही. परंतु 10 तारखेला म्हणजे सोमवारपर्यंत महाराष्ट्रातील संपूर्ण लाभार्थ्यांच्या खात्यावर संजय गांधी निराधार योजना व तत्सम निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्या लाभार्थ्यांच्या खात्यावर नोव्हेंबरचा जो काही हप्ता आहे तर तो हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. तर ही अतिशय महत्त्वाची एक अपडेट होती. त्यानंतर मित्रांनो, बरेच जण विचारत आहे की आम्हाला वाढीव अनुदान मिळणार आहे किंवा नाही. तर मित्रांनो, निश्चितच जे काही अनुदान दिव्यांग बांधवांचं वाढलेलं आहे तर ते वाढीव अनुदान त्यांच्या खात्यावर 100% जमा होणार आहे. तर काही लाभार्थ्यांना ऑक्टोबरमध्ये 1500 रुपये मिळालेले होते, तर त्या लाभार्थ्यांना 1500 प्लस 2500 असे 3500 रुपये मिळू शकतात. त्याचबरोबर ज्या दिव्यांग बांधवांना ऑक्टोबरचा हप्ता 2500 रुपयाचा मिळालेला होता तर त्यांना 2500 रुपये मिळतील आणि जे काही इतर निराधार बांधव आहे आणि विधवा महिला आहे तर त्यांना 1500 रुपयेच मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.